रामाचे कृपे विना भरत नवाच्या दक्षान, श्रीराम ध्यानी होऊन लीन, सांडिल प्राण निमिषार्धे.
हो, कारण का परिपूर्ण ध्यान हे रामाच्या ठिकाणी भरताचं लागलेलं आहे. तुम्ही ऐका, शक्तीच्या वेळेस ऐकलं असेल, माझ्या हृदयी भगवंत तो जाणीजे मूर्तिमंता, येणे काय नोहे प्राप्त सौभाग्य संत त्रिजगती. अशी भरतराजाची अवस्था आहे. आणि या ठिकाणी रामा वाचून पाण्यातला मासा बाहेर काढा, तो जसा तडफड तडफड करतो ना तशी तडफड आणि त्या ठिकाणी रामाविषयी भरत राजाच्या मनामध्ये आहे.
ऐसे देखो रघुनाथ स्वय भरतासी बोलता, म्हणे तुझ हे कर्मानुचित नोहे निश्चित राजधर्म.
मोठ्याने सांगावं लागतं, लहानाकडून जर एखादी चूक होईल ना महाराज तर त्याला मोठ्याने चांगलं सांगावं लागतं. असं त्यानं उपोषण मांडलं. राम समोर गेले, म्हणले भरता अरे असं का वेड्यासारखं करतो, हे तुला शोभत नाही, असं करणं बरोबर नाही आहे. प्रभू रामचंद्र समजावू लागले.
अंध पंगु कुष्ठ शुभ्र रोगी दुःखी सकामी दुर्धर, देह त्यागिती ऐसे नर, ज्ञान विचार हानो.
हो बघा, याला शास्त्र म्हणतात. तुम्हाला याच्याविषयी परिपूर्ण माहिती बघायची असेल तर गरुड पुराण ऐका लक्षपूर्वक. कोणा कोणाला देहाचा त्याग करता येतो, कोणाला? ज्याला कुष्ठरोग म्हणजे रक्तपिती आहे, ज्याला एखादा दुर्धर अशा प्रकारचा आजार झालेला आहे आणि तो कदापि नीट होत नाही, पण त्याला कुठं जावं लागतं? काशी क्षेत्राच्या ठिकाणी प्रयागराजाच्या जवळ एक वडाचं झाड आहे, कोणी जर गेले असेल तर त्यांनी बघितलं असेल, आणि त्या झाडावर जावं लागतं, डोहात उडी मारावी लागते. इथं या सिद्धांताला म्हणून सांगतोय, जो कुष्ठरोगी आहे, जो का असणारा महारोगी आहे, त्याला फक्त देहाचं पतन करता येतं. दुसऱ्यानी जर देहाचं पतन केला, आत्महत्या केले, त्याचा उद्धार तर होतच नाही, तो इथंच फिरतो, त्याला पुन्हा असणारं दुसरं प्रायश्चित नाही. म्हणून देहाचा त्याग करणं हे पाप आहे असं प्रभू रामचंद्र सांगू लागले.
भरत म्हणे कृपा न होता कैसी आम्हासी ज्ञान कथा, कोटी अधर्म बैसोत माता परी सर्वता वाचेना.
ठाम निश्चय ठाम, याला म्हणतात पक्का निश्चय, दृढ निश्चय. भरतराज म्हणतात रामा अहो जोपर्यंत तुमची कृपा होत नाही तोपर्यंत काही होत ह्या देहाचं अधर्म घडणार नाही. कृपा झाली की मग किती जरी मोठा पापी असला, ज्यानं जे करू नये ते पाप केलेलं आहे, आणि जर त्याच्यावर संताची किंवा देवाची जर कृपा झाली रे झाली तो सगळा मुक्त होतो. आणि तुम्ही समोर असल्यावर, राम समोर असल्यावर पाप तिथे येत असतात. याला ओळखणारा पक्का लागतो मला. आपल्या समोर जर कधी देव आला तर आपल्याला ओळखता आला पाहिजे. या भरतराजांनी पक्का ओळखलेला आहे, देवा तुझ्या समोर असताना मला हे असं सांगू नको, कारण का तेवढा भक्तीमध्ये नंबर 1चा भक्त जर मारुतरायाच्या नंतर भरतराज आहेत, त्याच्यामुळे असणार त्यांना सगळं माहित आहे ना. म्हणले असं रामा मला ऐकायला बरोबर वाटत नाही.
देखोनी भरताचे निर्वाण श्रीरामे ही वाहिली आन, वसिष्ठ चरणाचे प्रमाण दंडकारण्य त्या दिना.
हा बघा काय करा होता, दोघंही निर्वाणाला पेटलेले. रामचंद्र काय म्हणतात, अरे आपल्या याचे सूर्यवंशाचे गुरु कोण? वशिष्ठ गुरु, ज्यांच्या लंगोटीमुळे सूर्याच्या रथामध्ये ठेवलेले प्रकाश पडतो, आणि त्यांची शपथ आहे पायाची, मी हे म्हणले दंड करण्या सोडित नाही, मग कर उपोषण तुला करायचं ते, काय करायचं ते कर. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलू लागले.
पूर्ण चंद्राची जाऊ शोभा, मेरू पृथ्वी माझी वीर उभा, सुवर्ण पावो काळीमा प्रभा, तरी व्रत प्रभा त्या दिना.
काय नाथाची भाषा महाराज, सर्वसामान्य जीवाला समजावा म्हणून दृष्टांत दिलेले आहेत. अरे भरता, ही पृथ्वी जरी रसातळाला गेली, आकाश पृथ्वीवर पडलं, लोहे लोहे सोनं कधी काळं होत नसता, ते जरी काळं झालं तरी पण वडिलाच्या वचनापासून आलेल्या या अरण्याच्या वृत्तापासून मी बाजूला जात नाही. आता दोघा जणांचं पक्क ठरलंय. काय होता,
हा पश्चिमे उगव दिन करा, एक होत सप्त सागर, आता प्रळय करो रुद्र, तरी राज उत्तर नुलंगी.
वडिलाची आज्ञा ही मी मोडत नाहीये. अरे पूर्वेला उगवणारा सूर्य कधी पश्चिमेला उगवेल?
अरे सप्तसागर आहेत, ज्या वेळेस या पूर्ण पृथ्वीचा लय होतो, ही पूर्ण पृथ्वी जन्म होते. आणि तसं जरी झालं तरी मी माझ्या व्रतापासून ठाम आहे, एवढा पक्का निश्चय आहे, मी या दंडकारण्यापासून बाजूला जात नाही. बघ तुला काय ठरवायचं ते ठरव.
दीपाचा पतंग घोट भरून बाती मोठ बांधोले करू रुद्रा ते सुखे गिळोऊन निरू तरी व्रत विचारू त्याजिना.
एकदा का व्रत धरलं रे धरलं, याला म्हणतात व्रत. आणि अशा प्रकारचं दृढ व्रत मी धरलेलं आहे. अरे त्या ठिकाणी असणारा मशकानं मेरू आणि या पर्वताला गिरण करत करावा. दिवा आहे का?